आज जागतिक योग दिवस असून पुण्यातील विविध महाविद्यालयात तसंच सामाजिक संस्थांच्या माध्यमातून योग दिनाचं आयोजन करण्यात आलंय. कोथरूड येथील महेश विद्यालयात केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ तसेच राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील हे देखील योग दिनानिमित्त कार्यक्रमात सहभागी झाले. यावेळी मुरलीधर मोहोळ म्हणाले, गेल्या 10 वर्षापासून आमच्या प्रतिष्ठानच्या वतीने जागतिक योग दिवस साजरा केला जातोय. संस्कृती प्रतिष्ठान व पतंजली योग समितीच्या वतीनं शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी त्यांना मराठा आरक्षणाच्या बाबत विचारलं असता ते म्हणाले की मराठा समाजाला आरक्षण तसंच ओबीसी समाजाला न्याय देण्यासाठी महायुती सरकार सक्षम आहे.
नाही, मी खरं तर गेले 10 वर्ष पतंजली योग समिती आणि माझे भारतीय जनता पार्टी संस्कृती प्रतिष्ठान जे माझं आहे त्यांच्या माध्यमातून सातत्यानं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम जागतिक योग दिनाच्या निमित्तानं साजरा करत असतो. स्वतः या कार्यक्रमाचा आयोजक असतो आणि त्यामुळे गेले 10 वर्षे मी या कार्यक्रमाची तयारी स्वतः येऊन करतो. आज जरी मंत्री म्हणून मी काम करत असतो तरी सुद्धा हा कार्यक्रम मी स्वतः सकाळी या ठिकाणी येऊन त्याची तयारी केली. आज जगभरामध्ये हा योग दिन साजरा होतोय, त्याचाच एक भाग आहे की आज पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात दरवर्षी नागरिक ज्या या कार्यक्रमाला सहभागी होतात. आजही आपण पाहत असाल की नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होताना आपल्याला दिसत आहेत. मला असं वाटतं की 2014 ते 19ला माननीय देवेंद्रजींच्या सरकारने पहिल्यांदा राज्यातल्या मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आणि तो उच्च न्यायालयात कायमही राहिला. त्यापूर्वी राज्यातल्या कुठल्याही नेतृत्वाने मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय काही नवीन नव्हता, तरी सुद्धा त्याला न्याय देता आला नव्हता कोणाला. पण युतीच्या सरकारने त्याला न्याय दिला. माननीय देवेंद्रजींनी त्याच्यासाठी खूप काम केलं. त्याच्यानंतर राज्यातलं सरकार बदललं आणि या सरकार बदललं, त्या सरकारनं हे आरक्षण कायम ठेवण्यात त्यांना अपयश आलं आणि पुन्हा या राज्यामध्ये आता माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी, माननीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार काम करत आहे. आणि मला विश्वास आहे की महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला आरक्षण देणं असेल, ओबीसी समाजाला न्याय देणं असेल, या सगळ्या विषयामध्ये हे सरकार सक्षम आहे. आमचे सगळे नेते सक्षम आहेत, त्याच्यावरती खूप मनापासून प्रामाणिकपणे सगळे काम करतायत. त्यामुळे ओबीसींवरती कुठला अन्याय न होता मराठा समाजाला आरक्षण देणं, ओबीसीतल्या इतर घटकांना न्याय देणं, मला असं वाटतं की हे काम राज्यातलं सरकार, राज्यातलं नेतृत्व हे करण्यासाठी सक्षम आहे. पण एक कार्यकर्ता म्हणून, एक या राज्यातला केंद्रातला प्रतिनिधी म्हणून निश्चितपणे या सगळ्या विषयात जिथे जिथे मला आवश्यकता मला सांगितलं जाईल तिथे तिथे मात्र मी निश्चितपणे उभा आहे. विमानतळावरती सुद्धा आज योग डेचा, योगा दिनाचा कार्यक्रम आहे. आमची सगळे मंडळी त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि माझ्याकडं ते मंत्रालय असल्यामुळे आज आमच्या माध्यमातून सुद्धा त्या ठिकाणी कार्यक्रमाचं नियोजन केलं. मी तिथे निघालो. नवीन टर्मिनलचं उद्घाटन लवकर होईल. माननीय अमित भाईंकडे मी CISFच्या मॅनपॉवरच्या संदर्भात प्रत्यक्ष भेट घेतली. त्यांनीही आश्वस्त केलं की लवकरात लवकर या पुण्याच्या टर्मिनलसाठीची मॅनपॉवर देण्यात येईल किंवा पुढच्या काही दिवसात पुण्याचं नवीन टर्मिनल सुरू झालेलं आपल्याला पाहायला मिळेल.